कशासाठी नेमकं कशासाठी चाललंय?
आम्हाला सांगा ते कशासाठी, म्हणजे आम्ही माणसं गोळा करतो.
अहो, ते व्हिडिओ शूटिंग.
जेवण करतोय.
जेवा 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 जेवा, चालू चालू.
मुलगी इकडे.
मुलगी आहे, अच्छा.
बारकी.
किती वय किती दिवसाची?
दोन महिने.
मला सांगा ना, अं, का बरं तुम्ही पुण्यात राहायला आले?
आम्हाला गावाकडं पाणी भेटत नाही, गावाकडे शेतीकडे पाणी नाही आमच्या, आम्हाला राहायची नीट व्यवस्था नाही आमची, त्यामुळं आम्ही पुण्याला आलो.
इकडे बी नाही सोय.
इकडं बी सोय नाही आम्हाला राहायला, इथं पण जागा नाही, लोक येथे उठवून लावते आम्हाला, इथं पण सोय नाही, पाणी नाही प्यायला आम्हाला,
पाणी पाणी नाही प्यावाय.
तुम्ही काय मागणी काय कराल?
प्यायला पाणी नाही इथं आम्हाला. ल- मुलांचं आमच्या व्यवस्थित शिक्षण नाही गावाकडं, त्यामुळं आम्ही फिरतीवर आहे.
काय आता मागणी काय असेल तुमची? तुम्हाला काय काय पाहिजे?
आम्हाला फक्त पाणी पाहिजे प्यायला, आम्हाला राहायची सोय पाहिजे.
आता तुमचं नाव सांगा.
हा?
नाव सांगा.
माझं नाव सुनीता.
पूर्ण परत सांगा, नाव सांगा तुमचं.
सुनीता परमेश्वर वाकुडे.
तुमच्या कुटुंबासोबत पुण्यात राहायला आले.
आमच्या गावाकडं सोय नाही, पाणी नाही.
सांगा, मला सांगा तुम्ही का बरं इथे राहायला आले?
आमच्या गावाकडं सोय नाही म्हणून इकडं आलो. आम्हाला मुलांना शिक्षण चांगलं नाही गावाकड, पाण्याची सोय नाही, राहण्याची सोय नाही, म्हणून पुण्याला आलो आम्ही.
नाही, मी नाही खात.
म्हणून पुण्याला आलो. राहण्याची सोय नाही, पाणी नाही गावाकड. इथं आलो, इथं राहायला सोय पाहिजे, पाणी पाहिजे.
आमचे लेकरांचे शिक्षण नाही.
हा, मुलांचे शिक्षण नाही. मुला
मला सांगा का बरं तुम्ही इथे राहायला आले आणि
आमच्या गावाकडं सोय नाही म्हणून आम्ही इथं आलो. पाणी नाही आमच्या गावाकडे, शेती आहे, शेतीला पाणी नाही, आम्हाला प्यायला पाणी नाही, राहायला घर नाही व्यवस्थित, म्हणून इकडं पुण्याकडं आलो आम्ही.
इथे होत आहे का व्यवस्थित सोय होत आहे?
इथं पण सोय नाही होत, पण राहायचं तसंच. लोक बुलडोजर येते आमच्या झोपड्यावरून फिरवते.
बाणेर का बाण?
चला.